हॅलो मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सध्या मंडळी आपण आलेलो आहोत अ, रिक्षाच्या शोरूमला आणि आपण आलेलो इथे रिक्षा घेण्यासाठी. तर आपण सध्या आहोत इथे रिक्षाच्या गोडाऊनमध्ये. बघू शकते ते काही अ, रिक्षाचे सॅम्पल जे आहेत, रिक्षा दोन तीन अशा स्टॉकमध्ये बघू शकते इकडे आहेत सध्या. तर अ, इथे आपल्याला रिक्षा जी आहे ती चॉईस करायची असते. हर वेळेस प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की अ, प्रत्येक वेळी रिक्षा घ्यायला जाताना रिक्षा जी आहे ती पूर्ण चेक करायची आणि सर्व बाजूने सर्व रिक्षाचं चेक करायचे, नंतरच जे काय ती रिक्षा आपल्याला चॉईस करायची. तर बघू शकता तुम्ही, आता आपण इथे आलेलो आहोत, अशा रे- प्रकारे रिक्षा सर्व चेक करत आहोत, सर्व जागेने बघत आहोत, सर्वकडून कुठे क्रॅश वगैरे आहे का, कुठे डेंट वगैरे आहे का, तर ते सर्व चेक करूनच आपल्याला रिक्षा घ्यायची असते. तर मग मंडळी, रिक्षाची जी किंमत आहे आणि लोन कितीचं झालेलं आहे आणि अ, जी पूर्ण माहिती जी आहे त्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अ, चला मित्रांनो, आपण आता जे आहे ना आपण रिक्षा चॉईस करूयात. चॉईस करायला बघायला तर चालू आहे, ते बघू शकता सर्वजण बघत आहेत आपले सवंगडी. सो बघूयात आता बॅटरी वगैरे, टायरांचं तर बघू शकता. टायर तर माझी तर कंपनीला हे असेल की बाबा तुम्ही हे असे डुप्लिकेट टायर जे आहेत ते देणं जरा बंद करा. म्हणजे कसं आहे, एवढे पैसे घ्यायचे, कारण अं, अडीच लाख रुपये काय कमी नाहीत काय. आणि ते घेत असाल तर टायरची जी जी क्वालिटी आहे ती चांगल्या प्रकारे द्यायचा प्रयत्न करा. बजाज कंपनी जे आहे तुमची रिक्षा आम्ही घेतो हरवेळेस, तर जरा टायर पण जरा सिएटचे किंवा चांगले कंपनीचे द्यायचा प्रयत्न करा. तर टायर बघायला गेलं तर एकदम जया कंपनीचे हे जे टायर जे आहे ते तीन ते चार महिन्यामध्ये टायर फुटतात आणि टायरांचे पूर्णपणे अं, लागतात. त्यामुळे जरा टायर जरा चांगल्या कंपनीचे दिले तर ते काय थोडे जास्त दिवस टिकतील. सो त्यासाठी थोडे टायर जे आहेत ते चांगले द्यायचे प्रयत्न करा. इकडे पण बघू शकता मंडळी तुम्ही, इकडे पण रिक्षा आहेत. सो आपण आता इकडे पण चॉईस करणार आहोत, चेक करणार आहोत आणि मगच आपण रिक्षा घेणार आहोत. सो चला आता या रिक्षाला आपण चेक करायला गेलं तर बघू शकता बघू शकता या रिक्षाला एक साईडची बॅटरी आहे आणि टायर जे आहे ते तर सांगितलं आहे जया कंपनी. सो आणि फ्रेम वगैरे बघू शकता अशी टोटल ओपन रिक्षा. तर अं, इकडे काय सीन आहे ते माहीत नाही आपल्याकडे. रिक्षा जी आहे ती अशी ओपन असते, ओपनच दिली जाते. आणि जर तुम्हाला इथं फिट करून घ्यायची असेल, जर रिक्षा बनवून घ्यायची असेल तर अशा प्रकारे बनवून पण देतात, पण त्यासाठी एक्स्ट्रा चार्ज द्यावा लागतो. सो बघू शकता अशा प्रकारे बनवली जाते. फूड अस्तर हे बघू शकता असं काही, पण त्यासाठी जे आहे मित्रांनो ते एक्स्ट्रा चार्ज करावं लागतात. तर मंडळी बघू शकता अशा प्रकारे ही गाडी आपण चॉईस केलेली आहे. सो आपण सर्व चेक केलं या गाडीचं, बघू शकता अशा प्रकारे. केलं का चेक केलं ना सर्व?
हा, कुठे काय नाहीये ना?
नाही नाही, कुठं काही.
हा, सर्व चारही बाजूने सर्व असं एकदम बारकाईने चेक केलेलं आहे मित्रांनो, हे बघू शकता.
क्वालिटी एक नंबर क्वालिटी.
हा, तर अशा प्रकारे थोडं सामान वगैरे ठेवलेलं आहे रिक्षामध्ये, अं, पण अशा प्रकारे आपण सर्व चेक केलेलं आहे. तर अं, ही गाडी आपण चॉईस केलेली आहे. आता हिचे डॉक्युमेंट काढायला लागतील, ते ठेवलेले असतात ते डॉक्युमेंट, ते घेऊन आपण बघूया आणि बाकीचं डॉक्युमेंटेशन जे आहे ते करून घेऊया तिचं. सो आपण आता ही गाडी साईडला घेतलेली आहे. हे बघू शकता, याची डेट जी आहे जानेवारी दोन हजार सव्वीस. तर आपण हिचे इन्स्टॉलेशन डेट जे आहे ते बघूया. तर इन्स्टॉलेशन डेट जे आहे ते इथे बघायला दिसते, ते बघू शकता इथे किती आहे इन्स्टॉलेशन डेट, एकवीस एक दोन हजार सव्वीस, म्हणजे एकवीस तारीख आणि आज तारीख आहे अठ्ठावीस, म्हणजे सात दिवस झाले त्या गाडीला हे करून इन्स्टॉल करून. बघू शकता अशा प्रकारे आपला सिग्नेचर चालू आहे, लोन केलेलं आहे, त्यामुळे किती जागेवर सिग्नेचर करावं लागतं तिकडे बघू शकता, सिग्नेचर करायला चालू आहे. आणि आपली जी दुसरी रिक्षा जी आहे, तर ज्या रिक्षामध्ये आम्ही आलेलो आहोत, तर हे बघू शकता इकडे आपली दुसरी रिक्षा आणि ही बघू शकता. ही आहे आपली दुसरी रिक्षा. लोनवर रिक्षा घ्यायची म्हणलं ना, त्या महागात पडते, बेकार महागात पडते बाबा. आणि त्यात बजाजचा लोन म्हणजे कुठलाही लोनमध्ये खूप महाग जाते मित्रांनो रिक्षा, त्यामुळं जास्तीत जास्त डाऊन पेमेंट केलेलं बरं, नाहीतर कॅशमध्ये घेतलेली बरी रिक्षा. लोनवर जरा खूपच महाग जाते, खूप जास्त एक्स्ट्रा पैसे जातात. मंडळी, आपण जी गाडी चॉईस केलेली आहे त्याचं पेपरवरती झालेलं आहे सगळं. तर आता बघू शकता त्याचं जे अं, तिचं जे सामान आहे, व्यवस्थित ओपन रिक्षा आणि याचं जे सामान आहे ते भरायला चालू आहे, सर्व बॉक्स टाकलेला आहे सर्व सामान. आता ही रिक्षा घेऊन आपल्याला फिटिंग करायची अस- करायची आहे. सो अगोदर आपण याचं सामान बघू शकता, अशा प्रकारे सर्व सामान जे आहे ते रिक्षाचे सर्व पार्टचे जे सामान आहे ते आपण रिक्षामध्ये टाकलेलं आहे. आणि याला जरा व्यवस्थित बांधून आता आपल्याला, आपण आता बदलापूरच्या पुढे आहोत आणि आपल्याला इथून जायचं आहे रिक्षा बनवण्यासाठी. सो आता आपण अशा प्रकारे सामान जे आहे ते पूर्ण पॅक करणार आहोत आणि इकडनं जाणार आहोत, तिकडे बघू शकता. तर अशा प्रकारे आपण ही रिक्षा चॉईस केलेली आहे. यात बॅटरी बघू शकता, एक साईडची बॅटरी आहे आणि सर्व सामान जे आहे ते आपण इथे टाकलेलं आहे. सो आता आपण अं, इकडनं निघूया. तर मंडळी, अं, रिक्षा बाहेर आणली काढलेली आपण बघू शकता. तर थोडस लोन प्रोसेस व्हायला बाकी आहे, थोडंसं चालू आहे पेपर वर्क आणि ते झाल्यानंतर जेव्हा जे ओके बोलतील तर गेट पास वगैरे तयार करून आपल्याला गाडी घेऊन जावं लागेल. सो आपण आता मी तुम्हाला अं, दाखवू शकतो, ही रिक्षा बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे सर्व पॅक केलेले आपण आणि आपल्याला आता गाडी फिट करायला जायचं आहे.
आणि ही गाडीचं मित्रांनो लोन जे आहे, तर अं, मित्रांनो या रिक्षाचं जे झिरो डाऊन पेमेंटवरती ही रिक्षा घेतलेली आहे. आणि या रिक्षाचं लोन जे आहे मित्रांनो दोन लाख बासष्ट हजार आठशे सदुसष्ट रुपयाचं लोन झालेलं आहे. आणि याचा जो ई एम आय आहे चार वर्षासाठी म्हणजे अठ्ठेचाळीस महिन्यासाठी आठ हजार आठशे रुपये इतका ई एम आय ते दिलेला आहे. तर अं, चार वर्षाची ई एम आय घेतलेला आहे आठ हजार आठशे रुपये. आणि लोन याचं बघू शकता दोन लाख बासष्ट हजार आठशे सदुसष्ट रुपयाचं लोन झालेलं आहे. तर अं, अशा प्रकारे मित्रांनो, आणि रिक्षाची जी कॅशमध्ये जी किंमत आहे ती अडीच लाखाच्या जवळपास आहे किंमत. तर आता बघूयात आपण, आपल्या रिक्षा तर तयार झालेली आहे आपली एकदम ओके सर्व, फक्त आपल्याला निघायचं आहे. आणि इथून बघू शकता रिक्षामध्ये सीएनजी नाहीये, पेट्रोल नाहीये. सो इथून गेल्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर पंपावर जाऊन सीएनजी आणि पेट्रोल फिल करावं लागेल. त्यानंतर आपल्याला रिक्षा फिटिंगसाठी घेऊन जावं लागणार आहे. सो बघू शकता आपली नवीन रिक्षा. सो हिचे जे नवीन मालक आहेत, तर कसं वाटत आहे तुम्हाला रिक्षा घेऊन? तर मित्रांनो सगळं काम ओके झालेलं आहे. आता आपल्याला इकडे निघायचं आहे, ते बघू शकता. बसा तुम्ही रिक्षा बसा. या आहेत ज्यांनी रिक्षा घेतलेली आहे. अं, तर हे बघू शकता आता नंबर वगैरे येईल, त्याला आठ पंधरा दिवस लागेल. पासिंग नवीन रिक्षाचा पासिंग वगैरे नंबर वगैरे यायला एक आठ ते पंधरा दिवसाचा कालावधी लागतो मित्रांनो. सो त्याच्यानंतर तुम्ही आपला नंबर आल्यानंतर एक नंबर सगळीकडे रिक्षावर टाकून घ्या, नंतर रिक्षा चालवायला चालू करा, भाडे वगैरे मारायला. मंडळी असं झालंय सीन. आता आपल्या गाडीची पूजा चालू आहे, ते आता आम्ही आलेलो आहे घरी हे सामान वगैरे घेऊन सर्व, कारण अं, आपल्याला जे खूप उशीर झाला असल्यामुळे बघू शकता अंधार होत आहे आणि त्यामुळे आपण गाडीचं फिटिंगचे जे काम आहे ते आता उद्यावरती ढकललेलं आहे. सो आता आम्हाला पूजा वगैरे करत आहोत. बघू शकता तुम्ही हे गाडीचे ओनर आणि हे असं पूजेचं ताट वगैरे तयार करून सर्वजण आता आम्ही इथे जमलेलो आहोत. आणि ही आहे आमची चाळ जिथे आम्ही राहतो आणि इथे आमचे सर्व शेजारी वगैरे सर्वजण आलेले आहेत पूजेच्या कार्यक्रमासाठी. आणि <clears throat> आता आमची पूजाचा कार्यक्रम चालू आहे, बघू शकता अशा प्रकारे. सो मंडळी बघू शकता आता रिक्षाच्या पूजाचा कार्यक्रम चालू आहे. बघू शकता आपले मित्र आला तो ओळखत असाल तुम्ही, साई, आपण आपल्या शिवाई बालक मंदिर शाळेमधला हा विद्यार्थी सध्या खूप बिझी आहे अभ्यासामध्ये. आणि हे शेठ लोक असे सर्वजण. <clears throat> चला आता आपण जाऊया आपल्या पूजाकडे, जिकडे आपल्या रिक्षाची पूजा चालू आहे. ओ, बाजूला, बाजू, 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 बाजू. तर मंडळी आता आलेले आहेत आपल्या शिवाय बालक विद्यार्थी. ए बाबा, ओय, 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 बाबा, अंगावर घालू नका ना पाहुणे. ओय, ओय. अरे बापरे, हे बघू शकता आपली गँग आलेली आहे आपल्या शाळेची. हे बघा, आहे हे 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 अरे, अरे, चला. अय, हाय बोल, हाय, चल, हाय. अरे गाईज गाईज गाईज, अरे आरामात आहे, आरामात आहे. सक्कर पाहिजे नाही बाबा. चला पटेवाडा पटेवाडा सगळ्या. अरे इकडे काढू. सो मंडळी, आता आपल्या शाळेची गँग आलेली, एक रिक्षा, आणखी एक रिक्षा यायची बाकी आहे. तो एक रिक्षा आलेली पुढे बघू शकता सगळे विद्यार्थी. या वैभव, काय वैभव? हा. हं. भाऊ, हो, जग. तर बघू शकता अं, नारळ फोडण्याचा जे मान आहे या पाहुण्याला दिलेला आहे. पाहुणेकडे बघा जरा. हा हा, अशा प्रकारे फुटलेलं नारळ. हा, ओके. गाडीची पूजा झालेली आहे संपन्न या ठिकाणी. हम्म, सगळ्यांना पेढे वाटायचा कृपया हे करा, पेढे वाटा सगळ्यांना. <laughs> काय बोलते पब्लिक?
हाय.
हाय हाय हाय, तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद.
आले आम्ही.
चला तर मंडळी, पूजा संपन्न झालेली आहे. तर आता जे सामान आहे ते आपण आता आपल्या घरामध्ये ठेवूयात, कारण कसं मित्रांनो, ते गाडी पार्किंग लावायला जागा नाहीये. जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला तुम्हाला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि जर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.